सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण आता प्रदर्शन पाहण्यासाठी आलेलो आहे. तर प्रत्येकाला पुस्तक पाहता यावं यासाठी सर्व विद्यार्थी पहिल्यांदा इकडे येऊन बसतील. मुलींना पहिल्यांदा प्रदर्शन बघू द्या, परत मुली संपल्या की मुलं, म्हणजे गोंधळ होणार नाही, प्रत्येकाला पुस्तक बघता येईल. तर मुलं सगळे उठून इकडे वळीनं आहे असं बसायचंय. ज्या क्रमाने आहे त्या क्रमाने बसायचंय. मुलींचं पाहून झाल्यावर मुली सुद्धा त्याच क्रमाने येऊन बसतील, मुलं इकडे येतील प्रदर्शन.
प्रत्येकाने बघा.
आज 6 सप्टेंबर फडकुले सभागृहामध्ये आम्ही मनपा शिक्षण मंडळ आणि सुविधा प्रकाशन यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रंथ प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. इयत्ता 7वी आणि 8वीमधील मुलं विद्यार्थी आपल्या या फडकुले सभागृहाला भेट दिलेत. खूप छान पद्धतीने आमचे हरिभाई देवकरण शाळेचे विद्यार्थी पुस्तकं निहाळत आहेत, बघत आहेत. त्यांना मार्गदर्शन ग्रंथपाल श्रीयुत कत्ते सर, ग्रंथपाल कुलकर्णी सर यांचं लाभत आहे. या कार्यक्रमाला माननीय शाळा समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन सर यांच्या कुशल मार्गदर्शनानुसार, प्रशालेच्या मुख्याध्यापिका दीपा फाटक मॅडम यांच्या नियोजन आणि मार्गदर्शनानुसार आम्ही या फडकुले सभागृहामध्ये इयत्ता 7वी आणि 8वीचे विद्यार्थी आम्ही इथं ग्रंथ प्रदर्शन बघण्यासाठी आलेले आहोत. शिक्षण मंडळाचे श्रीयुत रियाज अत्तार सर आपल्या समोर मनोगत व्यक्त करतील.
ग्रंथ प्रदर्शन बघताना तुम्हाला कसा आनंद वाटला का रे पोरांनो? आणि किती जण पुस्तके खरेदी केलेत? हात वरती करा. आणि आता बघा, हे जे पुस्तक तुम्ही खरेदी केलं ना, ते वाचन करायचं आहे. वाचन केल्यानंतर त्या संदर्भात तुम्ही 100 शब्द लिखित स्वरूपात एका कागदावर लिहून आपल्या वर्ग शिक्षकाकडे जमा करायचे. त्यानंतर तुमच्या त्या स्पर्धा काढण्यात येईल. ओके. आणि सर, सर्व विद्यार्थ्यांचे अपलोड करून घ्या.
Maazha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Maazha Solapur news channel.